राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महसूल विभागाने शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या रस्त्याबाबत नवी नियमावली जाहीर केली असून यामुळे हजारो शेतकऱ्यांचे जुने प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यापूर्वी अनेक गावांमध्ये अरुंद पायवाटांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर शेतीसाठी यंत्रसामग्री, ट्रॅक्टर किंवा बैलगाडी घेऊन जाणे कठीण झाले होते. त्यामुळे अनेक वेळा वाद, तंटे आणि न्यायालयीन प्रकरणे निर्माण होत होती. या पार्श्वभूमीवर शासनाने शेतरस्त्याबाबतचे धोरण नव्याने स्पष्ट करत मोठी पावले उचलली आहेत. नवीन निर्देशानुसार शेतामध्ये जाणाऱ्या प्रत्येक रस्त्याची किमान रुंदी 3 ते 4 मीटर असणे आवश्यक असल्याचे आदेश दिले गेले आहेत. यामुळे शेती यांत्रिकीकरणाला मोठा हातभार लागणार आहे. जर एखाद्या ठिकाणी ही रुंदी शक्य नसेल, तर पर्यायी मार्ग शोधून देण्याची जबाबदारी स्थानिक महसूल अधिकाऱ्यावर सोपवण्यात आली आहे. हे पाऊल पारंपरिक, अरुंद व धोकादायक वाटांमधून होणाऱ्या अडचणी टाळण्यासाठी घेतले गेले आहे. जमीन महसूल संहिता 1966 च्या कलम 143 अंतर्गत शेतरस्त्याची तरतूद आधीपासूनच अस्तित्वात होती. पण त्या काळात शेती मुख्यतः पारंपरिक पद्धतीने केली जात होती. आता यांत्रिकीकरण, ट्रॅक्टर, थ्रेशर, फवारणी यंत्रे, औषध फवारणी यंत्र, मल्चिंग, रोटाव्हेटर यांसारखी अवजारे शेतात घेऊन जाण्यासाठी प्रशस्त व अधिकृत रस्त्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे जुन्या कायद्यामध्ये सुधारणा करत अधिक व्यावहारिक आणि शेतकऱ्याच्या फायद्याचे नियम तयार करण्यात आले आहेत. यात सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे शेतरस्त्यांची नोंद थेट सातबारा उताऱ्यावर होणार आहे. यामुळे रस्ता हा केवळ वहिवाटीचा मुद्दा न राहता तो कायदेशीरदृष्ट्या अस्तित्वात असलेला हक्क ठरेल. परिणामी अतिक्रमण, रोख, अडथळे आणि शेजाऱ्यांमध्ये निर्माण होणारे वाद टाळले जातील. शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा रस्ता अधिकृतपणे मिळेल आणि त्याचा उपयोग सरकारी योजनांमध्ये दाखल करताना किंवा शेताच्या व्यवहारातही करता येईल. शेत रस्ता मंजूर करताना फक्त कागदोपत्री निर्णय न घेता प्रत्यक्ष जागेची पाहणी, स्थानिक परिस्थिती, अस्तित्वातील पायवाटा, निसर्गसिद्ध मार्ग आणि शेजाऱ्यांचे हक्क याचा विचार करून मोजमाप करण्यात येईल. यामुळे एकाच वेळी न्याय, पारदर्शकता आणि स्थानिक हक्काचे रक्षण होईल. जुने व वादग्रस्त रस्ते देखील या प्रक्रियेमध्ये पुन्हा समाविष्ट करून त्यांची नोंदी दस्तऐवजात सातबाऱ्यावर करण्यात येणार आहेत. या नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या फायद्यांची अपेक्षा आहे. त्यांना आता शेतीकामासाठी अधिक सोप्या, सरळ व अधिकृत मार्गाने त्यांच्या शेतापर्यंत जाता येईल. यांत्रिकी शेतीला गती मिळेल, मजुरीवरील खर्च कमी होईल, वेळ वाचेल आणि उत्पादन वाढीस हातभार लागेल. याशिवाय न्यायालयीन वाद व शेजाऱ्यांमधील तंटे मोठ्या प्रमाणावर कमी होतील. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.